जळगावच्या भुसावळ नागपूर महामार्गलगत वॉटर पार्क परिसरात सशस्त्र धाडसी दरोड्याच्या प्रयत्नात असलेल्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या घटनेत पोलिसांनी मॅगझिनसह दोन गावठी बनावटीचे पिस्तूल, चार जिवंत काडतुसं, पाच तलवारी तसेच चार चाकू, एक फायटर व मिरचीची पूड असा मुद्देमाल जप्त केला आहे. भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी ही कारवाई केली असून यात सात दरोडेखोरांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी हे मध्य प्रदेश, खंडवा, भुसावळ, फैजपूर येथील असल्याची माहिती समोर आली आहे. या पोलिसांच्या कामगिरीची पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. अटक करण्यात आलेल्या दरोडेखोरांकडून इतर ठिकाणचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
काल अ, भुसावळ बाजारपेठचा एस एच ओ राहुल वाघ आणि त्यांच्या टीमला एक गोपनीय माहिती भेटलं होतं. म्हणजे ते बु बुरहानपूरवरून तीन इसम, फैजपूरवरून दोन आणि बु भुसावलचं दोन, असं सात लोक मिळून एका हॉटेलमध्ये एका दरोडा करण्याची तयारीत आहे आणि त्याच्यासाठी सर्व साहित्य म्हणजे वेपन्स आणि फायरआर्म ही सर्व गोष्टी त्याच्यासोबत आहे. अशा गोपनीय माहिती भेटल्यानंतर आपला लोक एका हॉटेलला ही लोक दोन टेबलवर बसले होते, ही सात लोक, आणि आपल्या लोकांनी जाऊन अचानकपणे ते पंचांसमक्ष त्यांच्या सर्च केल्यानंतर त्यांच्याकडं दोन पिस्टल, गावठी पिस्टल, चार राऊंड आणि त्याच्यासोबत एक फायटर आणि त्याच्यासोबत चार चाकू आणि चार तलवार असे सर्व गोष्टी त्यांच्या हातातून त्यांच्याकडनं ज- जप्ती करण्यात आलेल्या आहे. आणि नेमका काय उद्देशाने कुठे दरोडा करणार होते ही सर्व गोष्टी आमचा तपास चालू आहे.
सर, यामध्ये जे आरोपी आपण अटक केलेली आहे यांची पार्श्वभूमी काय, गुन्हेगारी वृत्तीतले आहेत की काय?
ह्याच्यापैकी म्हणजे आतापर्यंत आमचं तपासामध्ये हे निष्पन्न झालं की ते- त्याच्या भुसावळचा राहणारे शेख इम्रान उर्फ मॉडल ह्याच्या विरोधात जुने रॉबरी आणि आर्म्स ऍक्टच्या केस आहे आणि दुसरा एक अरबाज शेख म्हणून आहे, त्यांच्या विरोधात दोन अटेम्प्ट टू मर्डरचा केस आहे आणि शेख मुजुबिल शेख आणि या आरोपी आहे यांच्या विरोधात आर्म्स ऍक्टचा एक गुन्हा आहे आणि जुन्या एक अटेम्प्ट टू मर्डरचा देखील एक गुन्हा आहे आणि शेख शोएब शेख याच्या विरोधात एक अटेम्प्ट टू मर्डर आहे. उरलेल्या तीन लोकांच्या विरोधात जे बुरहानपूर राहणार आहे, ही तीन लोकांच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल आहेत का या गोष्टी आम्ही बुरहानपूर पोलीसकडनं माहिती घेणं चालू आहे.
भुसावळमध्ये मागच्या वेळेस एक खून प्रकरण.